सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. प्रथमतः आपण हे जे आज शिबिर आयोजित केलं आहे ते राजेशजी टोपेंच्या आव्हानाला आपण सगळ्यांनी साथ देऊन मराठा उद्योजक लॉबी व खानदेशी रक्षक ग्रुप संस्था यांच्या विद्यमाने आयोजित आज आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं होतं. त्या रक्तदान शिबिराला आपल्या सगळ्या बांधवांनी चांगलाच प्रतिसाद दिला आहे. पहिल्या वीस मिनिटामध्ये पहिले एकवीस बांधवांचं रक्तदान झालेलं आहे. म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. प्र दर मिनिटाला एक रक्तदान होतं आहे. आपल्याला असाच प्रतिसाद मिळाला तर एकदम म्हणजे आपलं पाचोऱ्यातलं रेकॉर्ड ब्रेक रक्तदान शिबिर होईल. आणि ग्रुपचं इन्फॉर्मेशन म्हणजे मराठा उद्योजक ग्रुप एक व्यावसायिक ग्रुप आहे आपला. आपण महाराष्ट्रात टोटल सातशे शेहेचाळीस व्हॉट्सअप ग्रुप आहेत. त्यानंतर फेसबुक पेजवर जवळपास चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार फॉलोअर्स आहेत. त्याची मेन म्हणजे कार्यकारिणी अशी की अर्ध्या रात्री जरी ग्रुपला कोणी पोस्ट टाकली किंवा फेसबुकला पोस्ट टाकली तर अर्ध्या रात्री आपण ना त्याची जातपात नाही काही नाही, आपण अर्ध्या रात्री त्या बांधवापर्यंत मदत पोहोचवतो. मेन म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन आपण हेल्पलाईन नंबर ठेवलेला आहे. त्या हेल्पलाईन नंबरवर जरी फोन आला तर आपण दहा मिनिटाच्या आत महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात आपण मदत पोहोचतो. आणि त्यानुसारच आपण ह्या महाराष्ट्रात रक्तसाठा कमी असल्या कारणाने आपण महाराष्ट्रात टोटल आजच्या दिवशी एकशे शेहेचाळीस शिबिर आयोजित केलेत. आजच्या एकाच दिवशी टोटल सगळे प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात एकशे शेहेचाळीस शिबिर आहेत. तर त्यातून आपल्या पाचोऱ्यातून आपल्याला प्रतिसाद सगळ्यात जास्त मिळाला आहे. आत-, आत्तापर्यंत आलेल्या रिपोर्टानुसार आपला पाचोऱ्यात सगळ्यात जास्त रेकॉर्ड झालेला आहे आत्तापर्यंतचा. आणि इथून पुढं असाच प्रतिसाद मिळावा. मी मराठा उद्योजक लॉबीचा जळगाव जिल्हाध्यक्ष म्हणून आलेल्या सगळ्या मान्यवरांचं, सगळ्या बांधवांचं आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, मी सौ सुवर्णा जितेंद्र पाटील, अ, शिक्षिका, सौ सावित्रीबाई शिंदे प्राथमिक शाळा. आज आपल्या पाचोरा शहरात अ, मराठा उद्योजक लॉ लॉबी आणि खानदेशी रक्षक संस्था यांच्या वतीने आज रक्तदान महारक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेले आहे आणि ही आपल्या आज समाजासाठी खूप महत्त्वाची गरज आहे. तर या रक्तदान शिबिरामध्ये मी स्वइच्छेने, मी आणि माझ्या मुलीने अपूर्वाने रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. आज आपल्या देशावर कोरोनासारखं महासंकट येऊन गेलं आणि त्याच्यामध्ये अनेक पेशंट की ज्यांना रक्त रक्ताची खूप गरज भासते, तर अशा या काळात नेत्यांच्या आव्हानाला या संस्थेने अ, प्रतिसाद देत या ठिकाणी हा रक्तदान शिबिर सोहळा आयोजित केला. आणि मी माझ्या वतीने महिलांना हेच सांगेल की जसं पुरुष रक्तदान करतात तर त्याप्रमाणे महिलांचाही पन्नास टक्के वाटा याच्यामध्ये असावा आणि महिलांनी स्वतःहून रक्तदानासाठी पुढे यावं अशी मी आव्हान करते. आणि अ, या संस्थेने मला इथं येऊन रक्तदानाची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यां त्याबद्दल पण मी त्यांचे धन्यवाद मानते. आणि आतापर्यंत मी दुसऱ्यांदा रक्तदान केलेलं आहे याचा मला खूप अभिमान आहे. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. धन्यवाद.
रक्तदान शिबिरामध्ये वस्त्रम मेन्स वेअर यांच्या सौजन्याने पहिल्या पन्नास रक्तदात्यांना टी शर्ट हे वाटप करण्यात आलेली आहे आणि दिशा अक्वा यांच्याकडून पाण्याच्या बॉटल देण्यात आलेल्या आहेत आणि उमेश पाटील हे यांनी इराणहून एक के पी इंटरनॅशनल इम्पोर्ट करून खजूर हे त्यांच्याकडे त्यांनी ठेवलेले आहेत रक्तदात्यांना. पंखुडी कलेक्शन यांच्याकडून पहिल्या पाच लेडीज रक्तदात्यांना डिझायनर साड्या ह्या देण्यात आलेल्या आहेत.
रवी मोबाईल शॉपकडून केळी वाटप केळी मोबाईल मोबाईलकडनं.
रवी मोबाईल शॉप यांच्याकडून हे केळं हे फळ वाटप करण्यात आलेले आहे. धन्यवाद.